वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे येथील अधिकारी यांच्या पथकाकडून येथील नव्याने बांधण्यात आलेल्या बसस्थानकाच्या स्वच्छतेची पाहणी करण्यात आली. या निमित्ताने बसस्थानक परिसरात वाहतूक नियंत्रक रेखा बागसकर आणि शुभांगी पवार यांनी सुबक अशी रांगोळी काढून स्वच्छता निरीक्षण पथकाचे स्वागत केले. सदर तपासणी कामी चालक वाहक विश्रांतीगृह, हिरकणी कक्ष, फलाटावरील आसने, स्थानक प्रमुख कक्ष, विद्यार्थी पास आणि आरक्षण कक्ष, प्रवाशांसाठी उभारण्यात आलेले स्वच्छतागृह आदी स्वच्छतेची पाहणी करण्यात आली. सदर पथकामध्ये परिवहन महामंडळाचे व्यवस्थापक अमृता ताम्हणकर, प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी दादासाहेब गावडे उपस्थित होते. स्वच्छता मोहिमेचे नेतृत्व पंचवटी आगाराचे वरिष्ठ व्यवस्थापक उमेश बिरारी, पंचवटी आगार सहाय्यक वाहतूक अधीक्षक विनोद गणोरे यांनी केले. बस स्थानकातील वाहतूक नियंत्रण काढून वेळोवेळी स्वच्छता राखण्याचे काम करण्यात आल्याबद्दल स्वच्छता निरीक्षण पथकाने आनंद व्यक्त केला आणि गौरव उद्गार काढत अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी वाहतूक निरीक्षक प्रवीण हाडवळे, त्र्यंबकेश्वर स्थानक प्रमुख सुभाष पवार, वाहतूक नियंत्रक हिराजी महाजन, भाऊराव खोटरे, प्रभारी वाहतूक निरीक्षक शिरीष परदेशी, सुभाष सानप, बाजीराव साळवे, विशाल वाजे, दत्तात्रय भोये, संतोष दौड, विष्णू वाघ, प्रसाद वाघ, रेखा बागसकर, शुभांगी पवार, रक् सुरक्षा रक्षक दिनेश पवार, सागर दिवे, स्वच्छता कर्मचारी दीपक निकम, शीतल मंडल आदी उपस्थित होते. यावेळी प्रवासी मित्र नबीयोन शेख, दीपक चौधरी आदींचे विशेष सहकार्य लाभले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.